कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत कॉमन न्यूज च्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा भविष्यात लाईट गेल्यास महावितरण अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासणार सर्वपक्षीय नेत्यांचा इशारा रामपूर तालुक्यात व शहरात गेली चोवीस तासापासून लाईट गेल्यामुळे महावितरणच्या विरोधात सर्वसामान्य लोकांच्या भावना तीव्र झाल्या असून रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांनी महावितरण कार्यालय येथे निदर्शने करून महावितरणचे कार्यकारी अभियंता अजय भंगाळे यांच्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी करून इथून पुढे लाईट गेल्यास महावितरणच्या अधिकाऱ्यास कुठलीही पूर्वसूचना न देता तोंडाला काळे फासण्यात येईल असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी देऊन महावितरणचे सहाय्यक अभियंता अक्षय विखे यांना मुळा संचालक सिद्धार्थ मुरकुटे मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे संजय छल्लारे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे जीवन सुरवडे राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक सोहेल दारूवाला आम आदमी पार्टीचे तिलक डुगरवाल यांचे हस्ते मागण्याचे निवेदन देण्यात आले त्यावेळी महावितरणाच्या विरोधात तीव्र घोषणा देण्यात आल्या त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गेली दहा दिवसात दोन वेळेस चोवीस तास लाईट गेल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे त्यात पिण्याचे पाणी वापरण्याचे पाणी तसेच वैद्यकीय सेवेत देखील अडथळा निर्माण झाला आहे लाईट कधी येईल वायरमन सांगत नाही अधिकारी फोन उचलत नाही त्यामुळे नागरिकाला मोठा मनस्ताप झा सहन करावा लागतो म्हणून लाईट त्याची माहिती वेळोवेळी देण्यासाठी महावितरणने ती सुविधा त्वरित उपलब्ध करून लोकांना लाईट संदर्भात माहिती देण्यात यावी कारण सर्वसामान्य जनतेच्या भावना महावितरणाच्या विरोधात तीव्र झाल्या असून महावितरणकडून त्वरित सुधारणा करून घेण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली त्यावेळी काँग्रेस पक्षाचे रियाज पठान वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड भगतसिंग ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड श्रीकृष्ण बडाक बसपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे भाजपाचे मनोज भिसे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजीत लिपटे राष्ट्रवादीचे आदित्य आदिक शिवसेनेचे संजय साळवे अविनाश पोहेकर शरीफ शेख नहीम शेख अक्षय काळमेघ अरबास पठाण आदी उपस्थित होते कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अतुल देसरडा श्रीरामपूर सगळ्यात होतं तुम्हाला जर माहीत पाहिजे जर ज्याप्रमाणे नगरपालिका पावसा पाणीला ते नाले सफाई करतं झाड कटिंग करतं जर बाबळेश्वरून रामपूरला लाईट पुरवठा होती जर बाबळेश्वरून लाईट येणार असेल तर